वक्फ बोर्डाच्या जमिनी कॉंग्रेसने लाटल्या, देवेंद्र फडणवीस. वक्फच्या बिलाशी काँग्रेसला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त वक्फच्या जमिनीशी घेणं देणं आहे. महाराष्ट्रात जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा त्यांनी खूप मोठा घोटाळा केला आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनी कॉंग्रेसने लाटल्या आहेत. पारदर्शकता आणणारं हे बिल होतं.
ये जो वक्फ का बिल आया था, कांग्रेस को इससे कोई लेन देन नहीं है. उनको लेन देन वक्फ की जमीन से है, क्योंकि पिछले समय महाराष्ट्र में भी जब इनकी सरकार थी, इन्होंने बहुत बड़ा वक्फ का घोटाला किया. इसका रिपोर्ट भी सदन के सामने आया है, किस प्रकार से कांग्रेस के नेताओं ने वक्फ की जमीन हड़पी और वक्फ के नाम पर सारी जमीनें अपनी संस्थाओं को ली. तो इनको ट्रांसपेरेंसी नहीं चाहिए. ये बिल ट्रांसपेरेंसी लाने वाला बिल था. ये चाहते हैं कि इसी प्रकार से वक्फ बोर्ड का कारोबार चलता रहे, ताकि वक्फ को सामने कर करके ये जमीनें हड़पते रहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.